नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही योजना आता सुरू झालेली आहे. या योजनेचा GR सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला आहे. 5 वर्ष मोफत वीज दिली जाणार आहेत. आता ही वीज कोणाला मिळणार आहेत, आता ही वीज योजना नक्की कोणाला मिळणार आहेत, कोणी यासाठी पात्र असणार आहेत, या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवरती पण चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मग आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, GR आहे 25 जुलैचा या ठिकाणी GR या ठिकाणी राज्य शासनामार्फत जाहीर करण्यात आले. यामध्ये मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी 16% कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेचा एकूण वापरापैकी सुमारे 30% वापर कृषी क्षेत्रासाठी या ठिकाणी केला जातो. कृषी ग्राहकांना सध्या एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट एवढा या ठिकाणी वापर त्यांना दिला जातो. प्रामुख्याने सदर योजनेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यात येतो. सद्यस्थितीत महाराष्ट्रात राज्य निगम आयोग निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकरी कृषी पंपांना रात्रीच्या काळात 8 ते 10 तास एवढी वीज 3 फेजद्वारे ठिकाणी करण्यात येत होती. त्याचबरोबर जागतिक हवामान व अनियमित पर्जन्यमानामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून नैसर्गिक आपत्ती वाढवलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी काही अडचणी सामोरे जावं लागत आहेत. त्याचबरोबर राज्य शासनाने राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे घोषित करण्यात आले. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री व वित्तमंत्री दिनांक 8 जून 2024च्या पावसाळी अधिवेशनात या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी घोषणासुद्धा या ठिकाणी करण्यात आले आहे. यामध्ये मित्रांनो, जर बघितलं तर 44,03,000 शेतकऱ्यांना या ठिकाणी 7.5 HP पर्यंतचे जेवढे जेवढे शेतीपंप आहेत त्यांना मोफत वीज या ठिकाणी पुरवली जाणार आहे. याकरिता 14,760 कोटी अनुदान या ठिकाणी राज्य सरकारमार्फत देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी मित्रांनो, शासन निर्णयामध्ये कालावधी बघितला मित्रांनो, सदर योजनेचा हा कालावधी असणार आहे 5 वर्षासाठी मित्रांनो हा कालावधी असणार आहे. म्हणजेच एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत या ठिकाणी ही योजना या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. मात्र 3 वर्षाच्या कालावधीनंतर या ठिकाणी योजनेचा आढावा घेऊन या योजनेमध्ये काही बदल असल्यास या ठिकाणी बदल करण्यात येणार आहे. तर म्हणजे पात्रता बिंदू पात्रता असणार आहेत राज्यातील 7.5 HP पर्यंतचे शेतीपंप भार असलेले सर्व ग्राहक या ठिकाणी पात्र असणार आहे. योजनेची अंमलबजावणी असणार आहे एप्रिल 2024 पासून ते 7.5 HP पर्यंतचे शेती ग्राहक मोफत वीज मिळणार आहेत. राज्य शासनाचा विद्युत अधिनियम 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावर अनुदान देऊन त्यानुसार अनुदानातील वीज दर लागू करण्याचे अधिकार प्राप्त करण्यात आले होते. त्यानुसार मोफत वीज माफ केल्यानंतर सदर अर्जातील सवलती पोटी रक्कम शासनाकडून महावितरणला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देणगी देणारे वीज दर रुपये 6,685 कोटी अधिक वीज माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी अशी वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी 14,716 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येईल. या योजनेच्या कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण व कंपनी शासनाकडून रक्कम या ठिकाणी वर्ग करण्यात येईल. मित्रांनो, ही योजना आहे त्या ठिकाणी 5 वर्षासाठी या ठिकाणी शासनामार्फत या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी वीज माफ या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्याची तुम्हाला maharashtra.gov.in ह्या संख्येवर तुम्ही हा GR या ठिकाणी पाहू शकता. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.